Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. राष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावे यासाठी शासन प्रत्येक तालुका स्तराला क्रीडा संकुलाच्या माध्यमातून सोयी सुविधा उपलब्ध करून देत असते. परंतु लोणार तालुक्यातील क्रीडा संकुलाचे काम बारा वर्षांपासून सुरू असून अद्यापही पूर्ण झालं नसल्यानं खेळाडूंची गैरसोय होतीये. या क्रीडा संकुलाबाबत एक सप्टेंबरला लोणार येथील खेळाडू आणि मी लोणारकर टीमच्या वतीनं आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांना निवेदन देण्यात आलं. सध्या लोणार येथील खेळाडूंना खेळण्यासाठी कुठेही जागा शिल्लक नाही. तसेच लोणार तालुक्यातील विद्यार्थी आणि खेळाडू क्रीडा संकुल आणि क्रीडा सुविधेपासून वंचित आहेत. लोणार येथील क्रीडा संकुलाचं काम मागील दहा ते बारा वर्षांपासून सुरू आहे. झालेल्या कामांची सुद्धा पडझड होतीये. पुरोगामी आणि आधुनिक महाराष्ट्रासाठी ही बाब निश्चितच भूषणावह नाही, असं या निवेदनात म्हटलंय. दरम्यान क्रीडा संकुलाचे लवकरच काम पूर्ण करू आणि सदर संकुल हे खेळाडूंना उपलब्ध करून द्यावं, असं आश्वासन यावेळी आमदार रायमुलकर यांनी दिलंय. यावेळी लोणार तालुक्यातील खेळाडू श्याम आत्माराम कुटे, गणेश भास्कर उंबरकर, विजय मुंडे, कमलेश विनोद आगरकर, संदीप भोसले आणि मी लोणारकर टीम सदस्य सचिन रामदास कापुरे इत्यादी उपस्थित होते. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.